गृह खात्याच्या पूर्व परवानगीनंच मंत्री झिरवाळांच्या विभागात एसीबीनं छापेमारी केली. मंत्री झिरवाळांना कोणतीही कल्पना न देता ही कारवाई झाली आहे. राजू ढेरिंगेच्या चौकशीतून अनेक नावं समोर येण्याचीही शक्यता आहे. लिपिक राजू ढेरिंगे मंत्री नरहरी झिरवाळांच्याच गावचा आहे. तर अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या मंत्रालयातील दुसऱ्या मजल्यावरील कार्यालयात घुसून लाचलुचपत प्रतिबंधक खात्यानं धाडसी कारवाई करत झिरवाळ यांचा कारकून राजू ढेरिंगेला लाच घेताना अटक केल्यानं मंत्रालयासारख्या सर्वोच्च यंत्रणेची इभ्रत आता चर्चेला आली आहे. तर राज्याचे अन्न व औषध प्रशासनाच्या मंत्रालय कार्यालयातील लाचखोर लिपिक राजू ढेरिंगे याला न्यायालयानं 16 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्याच्या चौकशीतून त्याच्या आणखी काही सहकाऱ्यांची नावं समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मंत्रालयातील मंत्री कार्यालय किंवा अन्य कार्यालयात कारवाई करायची असेल तर गृह खात्याच्या अतिरिक्त मुख्य सचिवांची परवानगी घ्यावी लागते. सचिव मनीषा म्हैसकर पाटणकरांकडून लाचलुचपत प्रतिबंधक खात्याला झिरवाळांच्या मंत्री कार्यालयावर कारवाईची परवानगी देण्यात आली होती. कारवाईबाबत मंत्री झिरवाळ यांना कोणतीही कल्पना दिली गेली नव्हती. तर परवानगी मिळताच एसीबीच्या अधिकाऱ्यांनी सोमवारपासून ढेरंगेवर पाळत ठेवायला सुरुवात केली. ढेरिंगे लाच मागत असल्याचं निश्चित होताच गुरुवारी सापळा रचून अटक करण्यात आली. मंत्री झिरवाळ दिल्लीत होते आणि त्यांना या कारवाईचा सुगावा देखील लागू दिला नाही. राजू ढेरिंगे हा मूळचा अन्न व नागरी पुरवठा विभागाचा कर्मचारी आहे. परंतु ढेरिंगे हा मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या गावचा असल्यानं त्याची उसनवारीवर झिरवाळ यांच्या मंत्री कार्यालयात बदली करण्यात आली. राजू ढेरिंगेकडे ड्रग्ज अर्थात औषधांसंदर्भातली जबाबदारी देण्यात आली होती. त्याचाच गैरफायदा घेत ढेरिंगे यानं तोडपाणी करण्याचा उपद्व्याप केला आणि त्यानंतर अँटी करप्शन ब्युरोच्या सापळ्यामध्ये तो अडकलेला आहे.